तर नमस्कार मित्रांनो, मी सकाळी दुकानात लवकर आल्यानंतर मी बाहेरचं झाडून घेतलेलं आहे. व्हिडिओ बनवला नाही त्याबद्दल सॉरी, पण मी बाहेरचं झाडून घेतलेलं आहे. आणि आता मी काढतो आतलं झाडून, आतलं सगळं झाडून घेतो. इथं कचरा फिचरा आहे आणि हे सगळं झाडून घेतो. आता सगळ्यात पहिल्यांदा मी करतो कॅमेरा सेट. तर मग आता कॅमेरा सेट केलेला आहे. आता उचलून बघतो नीट आहे का व्यवस्थित. काय काय वेळेस काय होतं माहिती आहे का, एकदा माझ्या संग असं झालं की मी कॅमेरा सेट केला आहे आणि त्याला टच होऊन स्क्रीन मागचं कॅमेरा नाही, मोहरचा कॅमेरा सेट झाला आणि मी झाडून तिकडं सर काढतो. मी लक्ष दिलं नाही त्याकडे, मी कॅमेरा सेट केला आणि गेलो. कारण दरवेळेस मी तसं करतो. आणि मी झाडून काढून तो आता तेव्हा लय प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मी आता त्या दिवशी व्हिडिओ टाकला नव्हता. त्याला पाय गाणं घालतात तर दुसरं टाकलं असेल मी, काय आठवण नाही मला, पण आता मी झाडून काढलो. तर आता पुसतो मी काउंटर, कॅमेरा मोबाईल पडतो सारखं. तर मग आता काउंटर चांगलं पुसून घेतो. आणि आता इथलं चार्मर पेन संपलेलं आहे आणि आता आपण मागं जाऊया आणि हुडकूया पेन चार्मर, चार्मर पेन हुडकूया. आणि चार्मर पेन हुडकायला लागतंय कारण आता संपलेत पेन चार्मर. आणि तर मग आता आपण चार्मर पेन हुडकूया. तर मग चला हुडकूया. आता हुडकायला लागतात कारण की कंपनी पण पडलेली आहे चार्मरची आणि आमच्याकडे जास्त पेन आहेत. आणि आता हुडकूया चला. तर मग आता झिरो पॉईंट सिक्सवर घेतो, झिरो पॉईंट सिक्स एक्सवर घेतो. आता फळी उचलतो, फळीमध्ये वजन भरपूर आहे पण असू दे चला, उचलतोच फळी आणि ठेवतो. वजन भरपूर आहे आणि एका हातानं मग कॅमे एका हातात कॅमेरा आणि एका हातात ही, त्यामुळं जरा नीट होईना व्यवस्थित. तर मग आता आपण ठेवूया फळी, टेकूया. तर मग मी आता तिथं दोन दोन्ही पण फळ्या ठेवून टाकलेत आणि आता हुडकूया. चार पेनचं बॉक्स तर गावलं आहे मला, ते उघडून बघू. आयला त्यात जरा वेगळे पेन आहेत, एक्स्ट्रॉन वूड आहेत इनोमॅक्सचं. आणि ते आता चार पेनचं जरा हुडकतो, ते खाली ठेवतो. आणि आता हो काही हे आहे इनोमॅक्स पर्ल, पण आता आपल्याला हुडकायचं आहे चार्मर शॅम्पू म्हणजे शॅम्पू. तर ते पेन आता संपलेलं आहे आणि आता काय करतोय कळलं नाही. कंपनी पण बंद पडलेली आहे, कुठं मिळतात का बघायला लागेल, कारण आमच्या गावात तेच पेन क चांगले चालतात. पोरं दुसरे घेतात पण ती पोरींला तेच पेन आवडतात पोरींला. आता पोरींला दुसरं पेन विकायला लागते. तर तर मग तर मग आता मी एक चार पेनचं पॉकेट घेतो, कारण माझ्या बहिणीला पेन लागते, त्यामुळे एक पाकेट घेतो आणि दुसरं पेन इकडे ठेवतो, इकडे वरचं मोरचं. तर मग आता हो का ठेवलेलं आहे चार्मर पेन, एकच पॅकेट राहिलेलं आहे. आणि आता तिकडं जाऊन चार्मर पेनचं पॉकेट ठेवूया कुठं तर. तर मग इथं इथं जागा आहे, इथं ठेवून टाकूया, इथं ठेवलेले आहेत. आणि आता सगळं चारमर पेन ठेवून ठेवलेलं आहे. तर मग तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मिळतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तवर बाय बाय.